रवी रवी ती ती पण घे की. हॅलो. हो, thank you thank you. हा, इथं गावात आहे. नाही नाही, इथं रेड्यात आहे. नाही, मी रेड्यातच आहे.
माननीय समाधानजी फटे साहेब यांचंही या ठिकाणी रेड्डे गावामध्ये स्वागत आहे. पाणी चळवळीचे नेते माननीय पांडुरंगजी चौगुले साहेब यांचंही रेड्डे गावामध्ये स्वागत आहे. तर सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतोय की आपण मंचावरती या ठिकाणी उपस्थित राहावे. त्याचबरोबर जे काही ग्रामस्थ आहेत ते सर्वांनी या ठिकाणी ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी बसून घेण्याची बसून घेण्यात यावं. सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घेण्यात यावं. या ठिकाणी माननीय भगीरथ दादा भालके यांचं स्वागत होत आहे, तरी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं. भगीरथ दादा तुम आगे बढ़ो, भगीरथ दादा तुम आगे बढ़ो. या ठिकाणी पंढरपूर मंगळ.